खेड शहरातील स्वर्गवासी मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्राचं काम सध्या अंतिम टप्प्यात आलं असताना गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी खेड दौऱ्यावरती असताना पुन्हा एकदा स्वर्गवासी मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्राची पाहणी केली. मात्र या पाहणी दरम्यान मागील पाहणी दौऱ्यात केलेल्या सूचनांची पूर्तता झालेली न दिसल्याने तसेच उर्वरित उरलेल्या कामामध्ये दिरंगाई ठेकेदार करत असल्याचं योगेश कदम यांच्या लक्षात येताच राज्यमंत्री योगेश कदम यांनी संबंधित ठेकेदाराला व अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवरती धरलंय. पुढील काही दिवसात उत्तम दर्जाचं उर्वरित काम पूर्ण करण्याच्या सूचना देखील यावेळी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी संबंधित ठेकेदार व अधिकारी वर्गाला दिलेल्या आहेत. गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या प्रयत्नातून व पाठपुराव्यामुळे खेडवासियांसाठी स्वर्गवासी मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्राचे पडदे हे लवकरच आता उघडणार आहेत. त्यातच स्वर्गवासी मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्र हा खेडमधील स्थानिक कलाकारांचा व रसिक प्रेक्षकांचा जिव्हाळ्याचा विषय असल्याने स्वतः योगेश कदम या सर्व कामांकडे बारकाईने लक्ष देताना सध्या पाहायला मिळत आहेत.
कुठे गेला? आज काम बंद आहे. काय काम चालू आहे?
आता आलं.
चेअर काय लवकर बसेल मला असं वाटत नाही की ह्याला किती दिवस जातील? अरे किती
सांग बाबा.
सर नहीं.
कितना दिन जाएगा इसको लगने में?
सर, अभी फिलहाल में कुछ मटेरियल्स मेरे पास नहीं है, वो शायद कल तक मुझे मिल जाएगा तो उसका स्टार्ट होगा.
तुम्हाला बोलतोय चेअरचं काम चालू आहे, तो बोलतो मटेरियल नाहीये.
नाही, मटेरियल मागवलं ट्रान्सपोर्टला.
का आपले इंजिनियर काय करतायत? आपले इंजिनियर काय करतायत? येऊन बघायला नको इथे? बाहेर पडल्यानंतर क्लिनिंग चालू होते. तुम्ही एकत्र कसं करणार आहात? त्या दोन खुर्च्या त्या त्या खराब आहेत, त्या लावणार का तिकडे? हा, मला एकही वस्तू खराब दिसली ना, मी अजिबात ऍक्सेप्ट करणार नाही.
खराब मत.
चालू कधी होते पॉलिशिंग वगैरे?
आता तो कलर येणार आज मला, तो इथे भेटत नाही, कुठंच भेटत नाही विकासाला जो मार्केट तो ते
तो आमचा प्रॉब्लेम नाही आहे. कलर सुद्धा तो ही तुमची जबाबदारी आहे.
मागवला आहे, तो पण टाकलेला आहे ट्रान्सपोर्टला. तो मला आज किंवा उद्या भेटून जाईल.
मला उद्या हे काम नाही चालू झालं ना तर लक्षात ठेवा मग.
टाकलेला आहे.
आणि ह्याला ओनरला सांगा येऊन बसायला आता इथे, बरं की नाही? त्याला उद्या सुद्धा त्याला इथे आला ना, त्याला म्हणा 27 तारखेपर्यंत त्यांनी हलायचं नाही इथून. तुमच्याकडून छेडे हाकाचं काम चालू आहे. ट्रान्सफॉर्मरचं फॉलोअप कोण घेणार? काय अरे जाता पण होतं का पण पुढे नक्की अडलंय कुठे? मागच्या महिन्याभरात तुमचा मला तर फोन नाहीये कुठल्या कामासाठी, या कामासाठी की हे काम अडलंय म्हणून.
आलं का लक्षात? हे पॉलिसिंग चालू करा. मला साऊंड पूर्ण पाहिजे. मला टेस्टिंग 25 तारखेला पूर्ण झालेली असली पाहिजे. 26 तारखेला मला एकही लेबर आतमध्ये नको आहे. हा, काय
आहेत.
महिन्यात झालं पाहिजे ना, कसं होणार काम पूर्ण आहे? 27ला ओपनिंग करायची आहे, त्याला 4 दिवस अगोदर काम संपलं पाहिजे. 23 तारखेपर्यंत हे काम संपणार आहे का? 24 तारखेपर्यंत? मी वारंवार सांगून पण तुम्हाला कोणा काय मला लक्षात येत नाहीये.
1.5 महिन्यापूर्वी सांगत होतो माझ्या.
मी जून बोललो होतो, जुलै संपायला आलाय. काय व्हावं अशी इच्छा नाही आहे का पूर्ण? मग हे कसं होणार आहे पूर्ण तुमचं? अजून प्लॅटफॉर्म तुमचा झाला नाही आहे, काउंटर झाला नाही आहे, टॉयलेट तुमच्या अजून झाले नाही आहे. पूर्ण रनिंग आहे, चालू आहे, चालू आहे. दाखव मला.
हे
याचं वापरणार आहोत आपण? आपण असं वापरणार आहोत का?
पेंटिंग करायचे काल.
अरे, इलेक्ट्रिक सगळं बाकी आहे तुझं काम अजून. काय बोलतो तुम्ही लोक चालू आहे म्हणून?